म्हणून मग आम्ही टीमने ठरवलं की आपण अशा ठिकाणी जाऊ की जिथं त्या मायेची ममतेची सगळ्यात जास्त गरज आहे त्यांना, तर त्या ठिकाणी आपण जाऊन ते आनंद आहे तो आपण साजरा करूयात. म्हणून आज आपण आपलं घर जी संस्था आहे
त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करून एकदम भारी वाटलं.
त्यांनी या संस्थेला जे नाव दिलेलं आहे आपलं घर, इथे खरंच आल्यावर असं वाटतं की आपल्या घरासारखं आहे.
आणि आज रक्षाबंधनचा कार्यक्रमानिमित्त आम्ही आपला घर या संस्थेला भेट दिली आणि छान वाटलं, म्हणजे भरून आलं, मन भरून आलं.
तर नमस्कार मित्रांनो, तर आत्तापर्यंत आपण सलग 5 मोहीम केल्या ज्या वेगळ्या पद्धतीच्या होत्या, म्हणजे दुर्गम भागात सह्याद्रीतल्या आपण पोहोचलो आणि तिथं साहित्य किट वाटलं. तर आत्ताची ही मोहीम ही आहे ती पूर्ण वेगळी, म्हणजे रक्षाबंधन आता नुकताच झाला, तर त्या रक्षाबंधनचं औचित्य साधून आपण ठरवलं की आता सह्याद्रीतल्या लेकरांसाठी आपण नेहमीच काम करत राहणार आहे. म्हणजे प्रत्येक ज्या ज्या शाळेत गेलो आपण तिथं शब्द दिले की आपण वर्षभर त्यांच्यासाठी ज्या गोष्टी लागणार त्या आपण पुरवत राहणार आहे. तर ते तर चालू राहणारच आहे आपलं वर्षभर. पण याच्यामध्ये एक पुण्याच्या जवळपास अशा बऱ्याच संस्था आहेत, अनाथ आश्रम आहेत, जे अनाथ मुलं आहेत त्यांना ते सांभाळतात, त्यांचं पालन पोषण करतात. तर अशा ठिकाणी आपण भेट द्यायचं आणि त्या लोकांसोबत, त्या मुला मुलींसोबत आपण रक्षाबंधन साजरं करू. मी टीमशी बोललो आणि आम्ही ठरवलं की करायचंय, आणि त्या ठरल्याप्रमाणे आम्ही लगेच 9 जण या मोहिमेसाठी तयार झालो. आणि आत्ता आपला जे लोकेशन आहे किंवा आपण जिथं या जाणार होतो तिथं पोहोचलोय आता. आणि हे माझ्या मागे दिसेल ते आपलं घर नावाची संस्था आहे, पुण्यापासनं अगदी हक्केच्या अंतरावर आहे, जेणेकरून तुम्हालाही एक दिवसाच्या आत जाऊन व्यवस्थित टाइम देता येईल ह्या मुलांना. असं इतक्या जवळ आहे, सिंहगडच्या अलीकडंच डोणजे म्हणून गाव आहे, तिथेच ही संस्था आहे आपलं घर म्हणून. तुम्हाला ते मॅपवरती पण दिसेल. तर या संस्थेमध्ये आज आपण रक्षाबंधन साजरी करणार आहे. तर हा असा अनोखा उपक्रम आपण सफर स्वराज्याच्या माध्यमातून करतोय. ही पण एक मोहीमच आहे, वेगळ्या प्रकारची मोहीम आहे, 6वी मोहीम आपण याला म्हणतोय. पण अशा असतील वेगवेगळ्या मोहीम, म्हणजे सह्याद्रीतले तर ते लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी तर आपण करणारच आहे काम शेवटपर्यंत. ह्या पण अशा मोहीम आपण वेगवेगळ्या भागात राबवणार आहे, जेणेकरून पुण्याच्या आसपास जे काही अनाथाश्रम आहेत त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम इथून पुढे सफर स्वराज्याच्या टीम मार्फत आपण करणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात आणि मी आतमध्ये दाखवेल की नक्की आपला आजचा दिवस कसा जाणार आहे ते.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही safar swarajyachi team आहे सगळेजण आणि मी माझं इंट्रोडक्शन सांगते. माझं नाव सायली जाधव आणि आम्ही सगळे पुण्यावरून आलोय तुम्हाला भेटायला आज रक्षाबंधनचा कार्यक्रम करण्यासाठी तुमच्या सोबत. आणि आम्ही सोशल वर्क करतो मुलांसाठी. वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे गावांमध्ये शाळा असतात, तिथं त्यांना हेल्प म्हणून जे काही जमेल बुक्स वगैरे ते पण देतो. तर आज आम्ही ठरवलं होतं की तुमच्यासोबत रक्षाबंधन सेलिब्रेट करायचंय, तर त्याच्यासाठी आज आम्ही आलोय.
तर आपल्या आता टीम मेंबरपैकी सायलीने सगळ्यांना माहिती दिली संस्थेबद्दल वगैरे सगळी आणि आपण कशासाठी आज आलोय ते पण सांगितलं. तर त्यापूर्वी आपले सगळे जे काही प्रेक्षक आणि सगळे जे व्ह्युअर आहेत ते बघतायत त्यांना आज ह्या संस्थेबद्दल पण थोडक्यात माहिती मिळाली पाहिजे. तर बाकी माहिती तर आम्ही सांगूच की कशासाठी आपण आलोय, काय करतोय वगैरे. तर आत्ता आपल्यासोबत शिवानीताई आहेत, ज्या संस्थेबद्दल थोडक्यात आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार. आपलं घर म्हणून पुण्यामध्ये संस्था आहे, त्याला 23 वर्ष पूर्ण झालेली आहे आपल्या संस्थेला. संस्थेचे फाउंडर विजय फळणीकर सर. आपलं ऑफिस वारजेला पण आहे, माळवाडीमध्ये अब्दुल नगरला. तिथे 2001 ते 2006 पर्यंत होतं. 2006 नंतर वृद्धाश्रम आणि अनाथाश्रम दोन्ही वाढलं, त्यामुळे इकडे डोणजेला शिफ्ट झालं. प्लस आपलं मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे, जे गरीब गावांमधल्या लोकांना फ्रीमध्ये ट्रीटमेंट देते आणि हॉस्पिटलला 10 रुपये OPD चार्जेसपासून ट्रीटमेंट आहे आपल्या इथे गरीब लोकांसाठी. प्लस आपल्या इथे ज्यांना आई वडील नाही ते मुलं आहे आणि 10 आजी आजोबा, ते पण निराधार आहे, त्यांना कोणी सांभाळणारं नाही आहे. हो, आपण मुलांचं ग्रॅज्युएशनपर्यंत असतात आणि मुली लग्नापर्यंत. म्हणजे आपल्या इथे अडॉप्शन सिस्टीमच नाही आहे. सगळं म्हणजे त्यांच्या पायावर उभं करतो आपण त्यांना शिकून मोठं, तोपर्यंत असतात आपल्या इथे मुलं.
जसं ताईंनी सांगितलं तसं त्यांनी माहिती सांगितली थोडक्यात आपल्याला. तर सफर स्वराज्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या भागात, दुर्गम भागात जे साहित्य किट वाटलं त्यातनं तर आनंद जास्त भेटलाच, त्याच्याही पलीकडे वाटलेलं की ह्यावेळेस आपण रक्षाबंधन वेगळ्या पद्धतीने साजरी करू. म्हणून मग आम्ही टीमने ठरवलं की आपण अशा ठिकाणी जाऊ की जिथं त्या मायेची ममतेची सगळ्यात जास्त गरज आहे त्यांना, तर त्या ठिकाणी आपण जाऊन ते आनंद आहे तो आपण साजरा करूयात. म्हणून आज आपण आपलं घर जी संस्था आहे डोणजेपाशी सिंहगडच्या जवळच आहे. तर पुण्यापासून एवढ्या जवळ असून पण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. तर त्याच्यामुळं आपण हे निवडलं की लोकांपर्यंत ही माहिती पण गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोक या ठिकाणी आपला आनंद ह्या मुलांसोबत साजरा करण्यासाठी आले पाहिजे. म्हणून आपण या संस्था आपल्या सफर स्वराज्य संस्थे माध्यमातून हे आजचा कार्यक्रम करतोय. तर जास्त वेळ घेणार नाही, आपण कार्यक्रमाला लगेच सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने आपली रक्षाबंधन साजरी झालेली आहे इथं. आपल्या घर या संस्थेमध्ये आपण आलो होतो. तर माझ्या मागे दिसेल लोगो आणि आपण इथं थोडासा आसरा घेतला आपल्या घरचा, पाऊस आला त्याच्यामुळं. तर आता शेवट आता व्हिडिओमध्ये आपण आभार प्रदर्शन राहिले आणि प्रत्येक मेंबरला काय वाटतंय. माझा तर अनुभव म्हणजे पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने वेगळा उपक्रम केला होता सफर स्वराज्याच्या माध्यमातून. जसं मी सुरुवातीच्या व्हिडिओला म्हणलं की वेगळ्या प्रकार म्हणजे मागच्या 5 मोहिमेत जो आनंद होता तो यंदाच्या वेळेचा पूर्ण वेगळा अनुभव असणार आहे. कारण की ते मुलं होते ते दुर्गम भागातले, त्यांना साहित्य किट वगैरे आपण शिक्षणाची जबाबदारी उचलली होती. पण इथं या संस्थेमध्ये ज्यावेळेस आलो आपण आणि सगळं बघितलं, तुम्हाला दाखवले व्हिडिओ, तर तुम्हाला पण अंदाज आला असेल की हे काम सोपं नाहीये. आणि या संस्थेने ज्या पद्धतीने आपलं घर हे उभा केलंय, खरंच नावाप्रमाणे इथं आल्यावर वाटलं या मुलांसाठी ते त्यांचं म्हणजे ते स्वतः म्हणत असतील हे आपलं घर आहे, म्हणजे इतकं भारी वाटलं. म्हणजे आजचा अनुभव म्हणजे न विसरण्यासारखा होता आणि आयुष्यात काही गोष्टी लक्षात ठेवावे असे हा अनुभव माझ्या मनी कायम राहील.
तर जसं सांगितलं की आजचा अनुभव खूप छान होता आणि आज माझा जसा अनुभव होता मी सांगितला त्याप्रमाणे आपल्या टीममधले जे मेंबर आहेत किंवा जे आपले सदस्य आहेत त्यांना आजचा अनुभव त्यांचा कसा होता ते पण जाणून घेऊयात. माझ्यासोबत आहे सायली, तिचा अनुभव सांगाल.
सफर स्वराज्याची यांच्यासोबत मी फर्स्ट टाइम या अशा उपक्रमामध्ये सहभागी झाले. तर मला तर छान वाटलंच, पण मला हे पण समजलं की ही संस्था मुलांसाठी खूप छान काम करत आहे आणि त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करून एकदम भारी वाटलं. तर मी अजून पण अशा उपक्रमांमध्ये सहभागी होईल सफर स्वराज्याची यांच्यासोबत आणि ऑल the best.
माझ्यासोबत प्रियंका ताई आहेत, ते पण सांगतील त्यांचा अनुभव.
नमस्कार, माझी पण ही पहिलीच वेळ आहे सफर स्वराज्याची यांच्यासोबतच्या या मोहिमेमध्ये येण्याची आणि मला इथे येऊन खूप छानच वाटलं. त्यांनी या संस्थेला जे नाव दिलेलं आहे आपलं घर, इथे खरंच आल्यावर असं वाटतं की आपल्या घरासारखं आहे. तर त्यांनी इथल्या मुलांना सगळ्या सुखसुविधा जेवढ्या गरजेपुरत्या आहे तेवढ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे बघून असं वाटलं की ते एकदम बहीण भावासारखे आणि व्यवस्थित राहतात. जसं की त्यांच्यामध्ये आपुलकी, जिव्हाळा ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या आणि या ठिकाणी सगळ्यांनी यायला पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे प्रेमाची तिथे सर्वांनी जायला हवं. आणि thank you सफर स्वराज्याची टीम की त्यांनी इथे येण्याची संधी दिली.
ह्या जे आपलं घर आहे तिथं मी पहिल्यांदाच आलेलो आहे. तर पहिल्यांदा धन्यवाद सफर स्वराज्य टीमचा की त्यांच्यासोबत जोडल्यामुळं मला इथे येण्याची संधी मिळाली. आणि ही जे आपलं घर संस्था आहे एकदम खूपच छान आहे आणि इथे जे मुलं असतात एकदम त्यांना पण असं वातावरण वाटतं की हे आपलंच घर आहे म्हणून. Thank you, धन्यवाद.
तर विशाल दादा आहे आपल्यासोबत, जो 15 ऑगस्टच्या मोहिमेमध्ये पण आपल्यासोबत होता आणि आता आपल्या सोबत पुन्हा एकदा तो आलाय. तर ह्या उपक्रमाचा त्याचा अनुभव कसा होता तो सांगेल.
सर्वप्रथम सफर स्वराज्याची टीम आणि सोमनाथ सरांचा धन्यवाद की अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये ते आम्हाला सहभागी करून घेतात आणि त्यांच्या मार्फत आम्हाला माया ममता काय असते तर ते त्याचा एक जिवंत अनुभव आम्हाला मिळतो. आणि आज रक्षाबंधनचा कार्यक्रमानिमित्त आम्ही आपला घर या संस्थेला भेट दिली आणि छान वाटलं, म्हणजे भरून आलं, मन भरून आलं. त्याबद्दल टीमचं धन्यवाद आणि असे परत उपक्रम करत राहू. बस, thank you.
तर आता विशालने सांगितलं त्या पद्धतीने त्याचा अनुभव त्यांनी सांगितला, बऱ्याच जणांनी सांगितला. तर प्रियंका ताईंचा बंधू आहे आपल्यासोबत सुमित, तो पण पहिल्यांदाच आलाय आपल्यासोबत, त्याचे पण अनुभव आपण ऐकू.
नमस्कार, मी सफर स्वराज्याचे सोबत पहिलाच उपक्रम होता आणि इथे येऊन मला एकदम चांगलं वाटलं. आपलं घर आणि त्या मुलांकडे बघून असं वाटलं नाही की थोडे हे, असं वाटलं की ओळखीचेच आहे. आणि माझा अनुभव आहे तो खूप छान असला आणि मी आजपासून ठरवले की एक संकल्प ठरवला आहे की मी माझ्या प्रत्येक बड्डेला इथे काहीतरी भेट देईल प्रत्येक मुलाला. आणि धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. तर याच्या अगोदर आपण 5 मोहिमा केल्या, त्याच्यामध्ये शालेय साहित्य वाटप केलं. तर पहिल्याच वेळेस असं आलं की काही वेगळं केलं. नेमकं रक्षाबंधनचं आम्ही औचित्य साधून यावेळेस रक्षाबंधन करण्याचा निर्णय घेतला होता. तर यावेळेस अनाथ आश्रमात आलो आम्ही. तर डोणजे येथील हे आपलं घर एक संस्था आहे, तिथे मुलांना म्हणजे अनाथ आश्रम आहे, तिथे मुले आणि मुले शिकतात. तर यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस पहिल्या वेळेस येऊन गेलो तर फक्त माहिती काढली त्याची. आणि आज यावेळेस कार्यक्रमामध्ये आम्ही पूर्ण सहभागी टीम झालेली आहे. त्याच्यापैकी बरेच टीम मेंबर्स नाही आले यावेळेस, पाऊस भरपूर असल्यामुळे काही मेंबर्स येणं झाले नाहीये. तर खरं आजचा अनुभव सांगायचा झालं तर खूप छान होता. मुलांची जी ममता वगैरे सर्वांची बघितली, ती माया बघून आम्हाला खरोखरच भरून आले. म्हणजे आजचा दिवस हा सार्थकी लागला. आणि एवढंच बोलू की यापुढेही अशा उपक्रमात आम्ही दिसणारच आहे सर्वजण. धन्यवाद.
तर आता आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, त्यांचे अनुभव ऐकले. माझ्यासोबत अजून दोघं जण आहेत, ते काही तयार नाही आहेत प्रतिक्रिया द्यायला. तर तेजताई कॅमेरा करते आणि विशाल आप्पा. तर असे आम्ही सगळ्यांनी मिळून हा आजचा हा अनुभव आहे आपल्या घरमधला, तो छान प्रकारे मुलांसोबत टाइम घालवलेला आहे. तिथल्या त्यांच्यासोबतचा हा 2 तास आमच्यासाठी आयुष्यभर लक्षात राहण्यासारखे आहेत. आणि इथून पुढं पण आपल्या घर या संस्थेमध्ये तुम्हाला अनेक व्हिडिओ दिसतील. कोणाचे आपल्या टीम मेंबरपैकी बर्थडे असतील किंवा बाकीच्या काही उपक्रम असतील तर त्यावेळेस आपण नक्कीच या ठिकाणी भेट देऊ. आणि असंच आपलं घर म्हणजे एकच संस्था अशी नाही की अशा बऱ्याच संस्था आहेत वेगवेगळ्या भागात पुण्यात, तर आपण त्याही ठिकाणी पुढच्या काही भागांमध्ये जाणार आहे. तर त्यावेळेस नक्कीच तिकडचे अनुभव पण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या पुण्याच्या जवळपासचे जे असे अनाथ आश्रम आहेत किंवा ज्या अशा संस्था आहेत की खूप समाजासाठी एक मोठं योगदान देत आहेत, तर एक समाज घडवत आहेत ते आणि आत्ताची जी पिढी आहे ती चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम करत आहेत. तर अशा ठिकाणी आपण नेहमी जाणार आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या जवळपासच्या अशा ठिकाणी भेट देता येईल. त्यासाठी आपण त्याची माहिती इथून पुढे देत राहू. तर लवकरच भेटू पुढच्या मोहिमेत. धन्यवाद. जय शिवराय.